तुम्ही ऐकत आहात computer science made easy या चॅनलवरील पॉडकास्ट, जिथे computer science, प्रोग्रामिंग आणि AI बद्दल सखोल माहिती दिली जाते.
हो, आमचे चॅनल फॉलोअर्स जे प्रश्न किंवा विषय पाठवतात त्यावर आम्ही इथे चर्चा.
अगदी.
नमस्कार. आणि एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार, Artificial Intelligence म्हणजे AI.
हो, नक्कीच.
आणि आपली ही चर्चा प्रोफेसर मुकेश टेकवानी यांच्या एका अभ्यासपूर्ण लेखावर आधारित असेल. विद्यार्थी असाल, प्रोफेशनल असाल किंवा फक्त AI बद्दल जाणून घ्यायला उत्सुक असाल, तर आजची चर्चा तुमच्यासाठीच आहे.
बरोबर.
आपलं ध्येय अगदी AI म्हणजे काय, त्याचा माणसाशी काय संबंध आहे, त्याचा इतिहास आणि आज महत्वाचं का आहे हे समजून घेणं.
आणि तेही सोप्या भाषेत, जास्त टेक्निकल शब्द आहे.
अगदी. आणि त्यासाठी प्रोफेसर टेकवानींचा लेख आपल्याला मदत करेल. खरं तर आपल्याला कळतही नाही, पण AI आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनले.
हो ना. सुरुवात आपण बुद्धिमत्तेपासून करूया. म्हणजे माणसाची बुद्धिमत्ता म्हणजे नक्की काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर शिकण्याची क्षमता, तर्क करण्याची म्हणजे लॉजिक लावण्याची, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची,
निर्णय घ्यायची.
हो, निर्णय घेण्याची, भाषा समजण्याची आणि महत्वाचं, नवीन परिस्थिती आली ऍडजस्ट करण्याची क्षमता.
बरोबर. आणि टेकवानींच्या लेखानुसार AI म्हणजे याच मानवता किंवा त्यातल्या काही क्षमता मशीनमध्ये आणण्याचा प्रयत्न. म्हणजे माणसासारखं विचार करणारं किंवा वागणारं मशीन बनवण्याचं शास्त्र. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ते फक्त विशिष्ट कामांपुरतं मर्यादित असू शकतं.
ओके. आणि आपण रोजच्या आयुष्यात हे कुठे बघतो? मला अनेक उदाहरण आहेत.
खूप आहेत. गुगल मॅप्स वापरतो आपण.
हो, रोज.
एक ट्रॅफिक अपडेट येतं किंवा आपल्याला पटकन पोचण्याचा मार्ग, ते AI आहे. अनलॉक.
अरे हो.
मग अगदी नेटफ्लिक्स, जे आपल्याला आपल्या आवडी सिनेमे किंवा सिरीज सुचवतं.
हो ना, ते कसं ओळखतं काय आवडेल आपल्या?
हे सगळं AI मुळे शक्य आहे. बँकेचे चॅटबॉट्स पण याच उदाहरण आहेत. हे सगळं बॅकग्राऊंडला चालू असतं.
म्हणजे हे सगळं एकाच प्रकार AI आहे का, की पण प्रकार आहेत?
नाही. आणि प्रोफेसर टेकवानी इथे एक महत्वाचा मुद्दा मांडतात. AI मुख्यत्वे दोन प्रकार आहेत.
अच्छा, कोणते?
पहिला म्हणजे नॅरो AI, ज्याला वीक AI असंही म्हणतात.
आज आपण जे काही AI वापरतो ना, ते सगळं याच प्रकारात येतं.
ओके, म्हणजे?
म्हणजे हे AI फक्त एकच काम, पण ते खूप चांगलं करू शकतं. जसं की फक्त चेहरा ओळखणं किंवा भाषांतर करणं किंवा अगदी बुद्धिबळ खेळणं.
किंवा स्पॅम ईमेल ओळखणं.
अगदी. पण त्याची मर्यादा हीच आहे की ते दुसरं कोणतंही काम करू शकत नाही.
म्हणजे तुम्ही म्हणालात तसं एखादा सुशी शेफ तो फक्त सुशी बनवतो.
बरोबर. त्याला तुम्ही चहा बनवायला सांगा तर नाही जमणार.
पण मग ते शिकू शकत दुसरी गोष्ट.
नाही, पण ते तयारच एका विशिष्ट कामासाठी विशिष्ट डेटा वापरून केले असतं. त्याची विचार करण्याची क्षमता त्या कामापुरती मर्यादित असते.
अच्छा, मग दुसरा प्रकार कोणता?
दुसरा प्रकार म्हणजे जनरल AI, strong AI. पण प्रोफेसर टेकवाणींच्या मते हे सध्या तरी एक स्वप्नच आहे.
स्वप्न म्हणजे?
म्हणजे असं मशीन जे माणसासारखंच अनेक प्रकारची कामं करू शकेल, स्वतः विचार करून, शिकून, परिस्थितीनुसार जुळवून घेऊन.
म्हणजे ते बुद्धिबळ पण खेळेल आणि त्यावेळी कविता पण लिहिल.
अगदी. पण असं AI सध्या फक्त सायन्स फिक्शन सिनेमात दिसतं, जसं आयर्न मॅनच्या जार्विस किंवा हर किंवा एक्स मॅकिना सारख्या चित्रपटांमध्ये.
ओके, म्हणजे आपण अजून टर्मिनेटरपासून खूप लांब आहोत.
हो, नक्कीच.
बरं, या AIचा प्रवास कसा राहिलाय? इतिहास काय सांगतो? प्रोफेसर टेकवाणी लेखात याबद्दल काय आहे?
लेखात काही महत्वाचे टप्पे दिले आहेत. सुरुवात होते 1950 पासून, जेव्हा ॲलन ट्युरिंगने तो प्रश्न विचारला, यंत्र विचार करू शकतात का?
आणि मग आली ट्युरिंग टेस्ट.
मग 1960-70च्या दशकात काही सुरुवातीचे प्रयोग झाले, कोडी सोडवणं, खेळ खेळणं वगैरे. पण खरा महत्वाचा क्षण आला 1997मध्ये.
1997, काय झालं तेव्हा?
तेव्हा IBMच्या डीप ब्लू या सुपर कॉम्प्युटरने गॅरी कॅस्परोवला, जो तेव्हा वर्ल्ड चेस चॅम्पियन होता, त्याला हरवलं.
अरे बाप रे, हो, ती खूप मोठी बातमी झाली होती.
अगदी. त्या घटनेने AIकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला आणि संशोधनाला नवी दिशा मिळाली.
खरंय. त्यानंतर काय झालं?
त्यानंतर म्हणजे 2010 नंतर खरा वेग आला, कारण आपल्याकडे प्रचंड डेटा उपलब्ध झाला, कॉम्प्युटर्स खूप वेगवान झाले आणि अल्गोरिथम्स पण सुधारले.
आणि मग AIचा प्रसार झाला.
बरोबर. चेहरा ओळखणं, भाषांतर, एवढंच काय, आता तर AI चित्र काढतं, संगीत तयार करतं आणि आता तर ChatGPT सारखे मॉडेल्स आहेत जे आपल्याशी बोलू शकतात, लिहू शकतात, कोड पण तयार करू शकतात.
अविश्वसनीय आहे हा विकास.
खरंच. आणि इथे पुन्हा एकदा आठवण करून देतो की ही सगळी माहिती आणि विश्लेषण प्रोफेसर मुकेश टेकवाणी यांच्या लेखावर आधारित आहे. ज्यांना अजून खोलात जायचं आहे ते computer science made easy हे यूट्यूब चॅनल नक्की पाहू शकतात.
नक्कीच. मग आजच्या जगात AI इतकं महत्वाचं काय आहे? माणसाची जागा घेणार आहे का ते?
नाही, माणसाची जागा घेण्यापेक्षा प्रोफेसर टेकवाणी म्हणतात की ते माणसाच्या मर्यादांवर मात करायला मदत करतं.
म्हणजे कसं?
माणसाला थकवा येतो, चुका होतात, कामाचा एक वेग असतो. AIच्या बाबतीत असं नाही, त्याचा वेग प्रचंड आहे.
हजारो मेडिकल इमेजेस तपासण्याचं काम माणूस करायला गेला तर तास लागतील. AI ते सेकंदात करू शकतं.
आणि ते थकत नाही.
अगदी. ते कंटाळत नाही, त्याला विश्रांती नको. त्यामुळे कामात एकसारखेपणा राहतो आणि त्याची क्षमता वाढवणं सोपं आहे. एकाच वेळी लाखो ग्राहकांना उत्तरं देणं हे AI करू शकतं.
हो, हे तर खरंय.
म्हणूनच आज आपण बघतो की स्मार्ट असिस्टंट, सेल्फ ड्रायव्हिंग कार्सबद्दल आपण ऐकतो, बँकिंगमधली फसवणूक ओळखणं, कारखान्यात एखादं मशीन कधी बिघडेल याचा अंदाज लावणं.
या सगळ्यामध्ये AI वापरलं जातंय.
हो, ते आता सर्वव्यापी होत चाललं आहे. अर्थात या ताकदीबरोबर काही आव्हानं आणि जबाबदाऱ्या पण येतात, ज्याबद्दल बोलणं गरजेचं आहे.
नक्कीच. तर आजच्या चर्चेतून आपण प्रोफेसर टेकवाणींच्या लेखाच्या आधारे पाहिलं की AI च्या काही भागांची नक्कल करण्याचा प्रयत्न आहे. सध्या जे AI आहे ते नॅरो आहे, जे मर्यादित कामासाठी. जनरल AI हे अजून आणि AIचा विकास खूप वेगाने झालाय. आज आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न विचार करायला सोड. हे AI नक्की शिकतं कसं? म्हणजे मशीन फक्त डेटा प्रोसेस करतं की खरंच काही समजून घेतं?
हा चांगला प्रश्न आहे.
आणि मग ते कधीकधी इतक्या विचित्र किंवा अनपेक्षित चुका का करतं? यावर कदाचित आपण पुढच्या वेळी बोलू शकतो.
नक्कीच, इंटरेस्टिंग होईल ते. पुन्हा एकदा सांगते, आजची चर्चा प्रोफेसर मुकेश टेकवाणी यांच्यावर आधारित होती. मला काय वाटलं, काही प्रश्न असतील नक्की सांगा.
हो, आणि computer science या यूट्यूब चॅनलला विसरू नका.
बरोबर. भेटूया पुढच्या एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.